आज आपण चाललोय पालीच्या खंडोबाला. पाली हे गाव सातारा जिल्ह्यातील सातारा शहरापासून तीस किलोमीटर अंतरावरती आहे. सातारा कराड महामार्गावरती काशी या गावावरून पाली या तीर्थक्षेत्राकडे जाता येते. पाली येथील खंडोबा मंदिर हे सातारा जिल्ह्यातील असून हे खंडोबाच्या बारा प्रमुख स्थानापैकी एक आहे. इथे पौष पौर्णिमेला खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह सोहळा साजरा केला जातो. हे मंदिर पुणे बेंगळुरू राष्ट्रीय मार्गावरती आहे. हे मंदिर खंडोबाच्या बारा प्रमुख स्थानापैकी एक मानले जाते. खंडोबा मंदिर हे तारळी नदीच्या डाव्या तीरावर असून सुमारे पाचशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. श्री क्षेत्र पाली ही खंडोबा म्हाळसा यांची विवाहभूमी. साक्षात खंडोबा म्हाळसा येथे विवाहबद्ध झाले. जनश्रुतीनुसार म्हाळसा नेवासे येथील तिमाशेठ वाण्याची कन्या. साक्षात पार्वतीनेच त्यांच्या घरी जन्म घेतला. शंकराचे दृष्टांताप्रमाणे त्यांचे म्हाळसाचे व खंडोबाचा विवाह पाली येथे लावून दिला. म्हाळसा ही मोहिनीचे रूप धारण केलेली पार्वती असल्याचे मानले जाते. तारळी नदीच्या काठी वसलेल्या निसर्गरम्य गाव नेहमी भक्तांनी फुललेला असतो. आजही पौष महिन्याचा महिन्यात खंडोबा म्हाळसा यांचा विवाह सोहळा येथे साजरा होतो. मुळात या गावाचे नाव राजापूर. येथील पालाई नावाची एक गवळण राहत होती. ती खंडोबाच्या भक्त होती. तिथे भक्तीमुळेच खंडोबा या ठिकाणी लिंग रूपाने प्रकट झाले असे मानले जाते. या पालाईच्या नावामुळेच गावाचे नाव पाल असे पडले. मंदिरामध्ये आत शिरताना दक्षिणद्वार हे यमाजी शिवदेव यांनी बांधल्याचे सांगितले जाते. या दरवाजातून आत गेल्यावर आपण मंदिराचे बाह्यकोटात पोचतो. दक्षिणद्वाराचे पूर्ण बाजूस नगारखाना असून शेजारीच हत्तीखाना आहे. रविवार हा खंडोबाचा प्रमुख दिवस मानला जातो. या दिवशी मंदिरात विशेष पूजेचे आयोजन होते. तसेच सोमवती अमावस्या, चैत्र श्रावण आणि माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी आणि महाशिवरात्री हे महत्त्वपूर्ण उत्सव मानले जातात.